नमस्कार मित्रांनो, ज्याप्रमाणे पुरुष लोक माझ्याकडे येतात, काहीतरी त्यांच्या लैंगिक समस्या किंवा बद्दल माझ्याबरोबर चर्चा करतात आणि काहीतरी आयुर्वेदिक औषधीची डिमांड करतात, तर त्याच आयुर्वेदिक औषधी ज्याप्रमाणे पुरुष घेतात त्याप्रमाणे स्त्रियांपण ह्या आयुर्वेदिक जे आमच्या क्लिनिकला औषधी असतात, जसं की अल्पाजेन आहे, विगोमॅक्स आहे किंवा अल्पाजेन ऑइल आहे, याचा वापर स्त्रिया पण करू शकतात का, हा नेहमी मला प्रश्न विचारतात. तर चला मित्रांनो, याच्याविषयी आज आपण थोडक्यात जाणून घेऊया की खरोखर ही आयुर्वेदिक औषधी फक्त पुरुषांसाठी आहे का स्त्रिया पण याचा वापर करू शकतात, याविषयी मी तुम्हाला थोडक्यात आज सायंटिफिक इन्फॉर्मेशन द्यायचा प्रयत्न करीत आहे. मित्रांनो, खरोखर माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, जेणेकरून कुठे ना कुठं लोकांना आणि म्हणजे तुमच्या पार्टनरला याच्याविषयी संपूर्ण माहिती मिळाली पाहिजे आणि कोणते कोणते औषधी स्त्रिया पण घेऊ शकतात त्याच्याविषयी आज आपण थोडक्यात जाणून घेऊया. मित्रांनो, जसे की माझ्याकडे पुरुष येतात की डॉक्टर साहेब माझ्या लिंगामध्ये ताठरता येत नाही, मला Shigrapatanaचा आजार आहे, मला खूप विकनेस वाटतं किंवा माझ्या भावना खूप कमी झालेल्या आहेत. त्याचप्रमाणे स्त्रियांना पण काही आजार असतात, जसे की त्यांची काम इच्छा कमी होणे किंवा वजानल ड्रायनेस किंवा कामामध्ये मूड न येणे किंवा काम करताना म्हणजे काम केवढा करताना इन्व्हॉल्वमेंट त्यांचं कमी असणे, या इत्यादी आजार त्यांच्यामध्ये पण असतात. तर मित्रांनो, तुम्हाला सांगायचं माझा दृष्टिकोन एकच आहे की ज्याप्रमाणे पुरुषामध्ये हार्मोन्स असतात, सेक्स हार्मोन ज्याला आपण म्हणतो, त्याचप्रमाणे <clears throat> स्त्रियांमध्ये पण इस्ट्रोजिन आणि प्रोजेस्ट्रॉन हार्मोन असतात आणि कमी प्रमाणात टेस्टोस्टेरॉन पण हार्मोन असतं. तर मित्रांनो, ज्याप्रमाणे पुरुषांना लैंगिक समस्या उद्भवतात त्याचप्रमाणे स्त्रियांना पण लैंगिक समस्या असतात, पण त्या सांगत नाहीत किंवा चर्चा करत नाहीत किंवा सांगायला त्यांना संकोच वाटतं. <clears throat> तर मित्रांनो, तर ह्या ज्या औषधी असतात ह्या फक्त पुरुषासाठी नाही तयार झालेल्या आहेत, या स्त्रिया पण कंझ्युम करू शकतात. कारण याच्यामध्ये जे अश्वगंधा असतं ते त्यांना मानसिक आजारापासून दूर ठेवतं. याच्यामध्ये जे शिलाजीत असतं तर त्यांच्या शरीरातलं फोल्विक ॲसिड वाढून त्यांचे हिमोग्लोबिन मेंटेन ठेवण्यास मदत करतं. याच्यामध्ये जे सफेद मुसळी आणि जे काही कवच बीज वगैरे आहे ते त्यांचं हार्मोनल बॅलन्स ठेवण्यासाठी मदत करतात. तर म्हणून मित्रांनो, जर तुमच्या पत्नीचं प्रॉपर इन्व्हॉल्वमेंट नसेल, त्यांची काम इच्छा खूप कमी होत असेल, केव्हाही सेक्च्युअल ॲक्टिव्हिटीला ते टाळटाळ करत असतील, तर हे औषध तुम्ही तुमच्या पार्टनरला पण देऊ शकता. रोजची एक गोळी सकाळी, एक गोळी संध्याकाळी, दुधाबरोबर किंवा पाण्याबरोबर तुमच्या पार्टनरने रेग्युलरली जर 6 महिने जर कंझ्युम केलं तर त्यांच्या पण सेक्च्युअल भावना वाढून त्यांचं पण सेक्च्युअल इन्व्हॉल्वमेंट तुम्ही वाढवू शकता. तर मित्रांनो, जेव्हा केव्हा ही औषधी लागतात तर तेव्हा माझ्या क्लिनिकला तुम्ही केव्हा येऊ शकता. त्या नाही आल्या तरी चालेल, तर तुम्ही त्यांच्यासाठी पण ही औषधी तुम्ही घेऊन जाऊ शकता. आणि दुसरी गोष्ट मित्रांनो, जसे अल्पाजेन ऑइल आहे, हे फक्त पुरुषांसाठी नाही आहे, स्त्रियांसाठी पण चांगलं उपयोगी आहे.
की बऱ्याच वेळा जर एक्सटर्नल ह्या ऑइलने जर प्रॉपर एक्सटर्नल आणि थोडंफार इंटरनल जर प्रॉपर डेली सकाळ संध्याकाळ जर मसाज केली तर कुठे कुठं त्यांचं पण ब्लड सर्क्युलेशन वाढण्यासाठी, बार्थोलिन ग्लँडला हेल्दी ठेवण्यासाठी, क्लायटोरिस ग्रंथीला हेल्दी मसाज देण्यासाठी या ऑइलचा ते पण उपयोग करू शकतात. आणि हे पण माझ्या क्लिनिकला अल्पाजेन ऑइल अवेलेबल आहे आणि तुमच्या पार्टनरसाठी तुम्ही त्यांना न आणता माझ्या क्लिनिकमधून घेऊन जाऊ शकता. तर मित्रांनो, आजचा आपला विषय इतकाच होता की जशी ही औषधी पुरुषांसाठी मी देतो त्याचप्रमाणे स्त्रिया पण कंझ्युम करू शकतात. तर याच्याबद्दल मी तुम्हाला सायंटिफिक इन्फॉर्मेशन दिलेली आहे, कारण की ज्याप्रमाणे पुरुषांना याचे खूप बेनिफिट व्हायला लागले आहेत त्याचप्रमाणे स्त्रिया पण याचा बेनिफिट आणि याचा वापर करू शकतात. धन्यवाद मित्रांनो.